संजय गायकवाड म्हणजे गद्दार गटातील पिसाळलेला आमदार आहे संजय गायकवाड यांनी काल एका सभेमध्ये चक्क मतदारांना शिव्या देण्याचं काम केलं मतदार दोन दोन हजारावर विकली गेली असं सांगण्यात आलं एवढंच नाही तर मतदार म्हणजे वेशा व्यवसाय करणारे अवला देत असं त्यांनी सांगितलं अरे मुळामध्ये संजय गायकवाड तू विकला गेलेला आहेस ही पहिलं विचार कर अरे तू पन्नास खोक्यावर शेण खाण्याचं काम केलं पन्नास खोके घेऊन तू धोका देण्याचं काम केलं पन्नास खोक्यावरची तू गद्दारी केली संजय गायकवाड अरे तुझ्या मनाला काय लाजबीज वाटते का नाही तू ज्या मतदारांनी तुला निवडून दिलं त्या मतदारांचा विचार पाचार न करता पन्नास खोक्यावर शेणखाण्याचं काम केलं तू तू गुवाहाटीला पन्नास खोके येऊन पळून गेला आणि कोणत्या तोंडाने वर थोबाड घेऊन तू मतदारांना विचारतोय दोन हजारात तुम्ही विकला जाताय म्हणून अरे तू पन्नास खोक्यात इथला गेला होता त्यावेळेस तुझी दातकिरी बसली होती का त्यावेळेस तू मतदारांना का नाही सांगितलं की मी पन्नास खोक्यात विकली घेणारी माझी अवलाद आहे म्हणून अरे पिसाळलेल्या संजय गायकवाडा अरे पिसळलेलं कुत्र बर अरे तू त्या मतदाराशींना जर वेशा व्यसाय म्हणत असेल तर संजय गायकवाड अरे तुझ्यासारखा निच माणूस नाही अरे तू तर ना चक्क तमाशातला नाचाय नाचा त्याच्या नाचा, पलीकडची देखील तुझी लायकी आहे आणि तू मतदाराला बोलायची तुझी बिलकुल तुझी अवकाश देखील नाही आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा